21,000 सातवा नंबर माननीय श्री विजय डांगे, संपादक, धम्मभूमी कुटुंब व श्री धनंजय भगत, मानस सचिव, सोबत शिक्षण प्रसार मंडळ, केळझर.
तिकडे जाऊन फोटो काढशील का?
या कुस्तीला विजय पैलवानांना किशोरभाऊ जाधव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तसं जा. हा.
चालू कुस्तीला किशोरभाऊ जाधव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
इथून तसं गेलं, तिकडं काम राहिलं.
संतोष पॉल, छत्रपती संभाजीनगर. संतोष पॉल, माननीय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून जो पैलवान विजेता होईल त्या पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला संतोष पॉल, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अनुज, एक मिनिट खाली. हो हो हो. काळ्या लांगेचा पैलवान वाशिमचा, तर याच भूमीचा एक जिगरबाज पैलवान अभिषेक डाबेवार लढायला लागलेला आहे सातव्या नंबरच्या फायनलला 21,000 रुपयावर. जन्मभूमी, कर्मभूमी, होम ग्राउंडवर लढायला अभिषेक. कुस्ती अतिशय तगडी आहे. गणेश घातकी प्लेयर म्हणून विदर्भात, मराठवाड्यात प्रचलित आहे, तर एक नव्या दमाचा उमदया पैलवान म्हणून अभिषेककडे पाहिलं जात आहे. अभिषेकनं पण चांगल्या चांगल्याला आसमान दाखवलेलं आहे. कुस्ती फायनल आलेले दोन्ही पैलवान राऊंड काढू काढू फायनलला आलेले आहेत. यवतमाळ वर्सेस वाशिम, अभिषेक वर्सेस गणेश. काळ्या लांगेचा पैलवान, काळ्या चड्डीचा पैलवान वाशिमचा, तर एका पायाला निक्या घातलेला गुलाबी चॉकलेटी रंगेचा पैलवान अभिषेक. अतिशय तगडी कुस्ती आहे. रुपये 21,000. कुस्ती आर पार होणार. कुस्तीच बा गत वर्षी अभिषेक 10,000च्या जोडीमध्ये लढायचा, पण दिवसेंदिवस कष्टाच्या जोरावर हनुमान आखाड्यामध्ये जो पैलवान व्यायाम करतो, जो पैलवान कुस्ती करतो, तो भविष्यात मोठा पैलवान होतो. आज अभिषेक 10,000हून 21,000वर लढत आहे. एका वर्षामध्ये त्यानं त्याची कुस्ती मेहनत कसबपणाला लावलेली. ए, ए, कुस्त्या पाहायला बोलायला आले. कुस्ती अतिशय तगडी आहे. शांतता असल्या टाचणी पडली तर आवाज येईल. होम ग्राउंडवर लढायला लागलेला याच भूगावचा, या शहराचा भूमिपुत्र. हातात द्या, परत कुस्तीला प्रारंभ. कुस्ती अतिशय तगडी आहे. डोळ्याचे पापण्या मिटू नका, नाहीतर एका आनंद क्षणाला वंचित. हो! खेमी डावाची पकड. अबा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 , टाळ्या, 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 टाळ्या. हनुमान आखाड्याच्या अभिषेक पैलवान कब्जा घेतलेला आहे. अभिषेक डाबेराव, हनुमान आखाडा, डाबेराव, अभिषेक डाबेराव आणि गणेश गोडघासे. एक गणेश गोडघासे आणि अभिषेक डाबेराव. वस्ताद पैलवान माननीय अनिलजी पांडे, विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद, पुणे. अनिल पांडे सरचा पट्टा तर दुसरा गणेश बालगोपाल तरी लल्ला भाऊ आणि खेडेचा पट्टा. 21,000 रुपये इनामाची कुस्ती. शाबास. शाबास, टाळ्या, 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 विदर्भातल्या यवतमाळ जिल्ह्याच्या पैलवानानं कब्जा घेतलेला हनुमान आखाडा.
हो. घे, जा, खांद्यावर घे. झाली, झाली. खांद्यावर घे, जाय. झाली, झाली, झाली.
अभिषेक पैलवान यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
अभिषेक पैलवानला 500 रुपयाचं पारितोषिक.
अभिषेक पैलवान इकडे. अभिषेक पैलवान, 500 रुपये बक्षीस घेऊन जा. अंपायरचा निर्णय अंतिम आहे भाऊ दादा, गडबड करायची नाही. वर्गात गडबड करायची नाही दादा.
रेफरीचा निर्णय अंतिम राहील.
हा.
पंचाचा निर्णय अंतिम राहील.
वर्गात गडबड करायची नाही बरं का. अभिषेक, अभिषेक दावेराव, अभिषेक इकडे.
चला पैलवान, 6वा नंबर गोपाल वासेम, शाहरुख कारंजा. गोपाल वासेम, शाहरुख कारंजा.
अभिषेक दादाराव, स्टेजवरून आपलं बक्षीस घेऊन जा.
झाली नाही म्हणते का?
अभिषेक आपल्याला
करू का बंद वे?
थांब ना, इथून फोटो काढ.
फोटो निघते का?
मोहनराव छुटे उर्फ दिनेश नारायणराव छुटे यांच्याकडून 500.
अबे हलकी साईडले बाई म्हणा.
ए, हलकी.
चला पैलवान गोपाल वासेम आणि शाहरुख कारंजा. शाहरुख कारंजा आलेला गोपाल वासेम.
निघले.
हा, उपविजय पैलवान आपले बक्षीस घेऊन जा.
हॅलो, अभिषेक इकडे. 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जा अभिषेकराव. कुस्ती झालेली आहे पैलवान, कुस्ती झालेली आहे.
करू बंद?
अभिषेक.